अकोले तालुक्यातील धामणगाव पाट गावात अत्यंत दुःखद घटना घडली असून रात्री झोपेतच सर्पदंश झाल्यामुळे तरुणाचा मृत्यू झाला आहे. सौरभ बादशाह चौधरी, वय वर्ष 24, राहणार धामणगाव पाट, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. सौरभ हे रात्री 10-10:30च्या सुमारास मोबाईल बघत होते. त्यानंतर ते त्यांची पत्नी आणि 10 महिन्याचं बाळ हे झोपी गेलं. सकाळी त्यांची पत्नी मोनिका चौधरी उठवण्यास गेली असता शरीराची कसलीही हालचाल होत नव्हती. त्यानंतर त्यांनी त्यांची सासू संगीता चौधरी यांनी बोलावले असता त्यांनीही झोपेतून उठवण्याचा प्रयत्न केला, पण कसलीही शरीराची हालचाल होत नाही. हे बघून सौरभ याचे वडील बादशाह चौधरी यांनी बघितले असता त्यांच्या लक्षात आले की सौरभ यांचे ओठ काळे पडले आहेत, तसेच शरीर थंड होऊन ते बेशुद्ध अवस्थेत आहेत. त्यानंतर सौरभ यांच्या वडिलांनी त्यांना कोतुळ येथील ग्रामीण रुग्णालयात नेलं असता तेथील डॉक्टरांनी अकोले ग्रामीण रुग्णालयात नेण्यास सांगितले. अकोले रुग्णालयात आणलं असता सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास त्यांना मृत झाल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर शवविच्छेदनासाठी अकोले ग्रामीण रुग्णालयातून पुन्हा कोतुळ ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. शवविच्छेदन झाल्यानंतर 2:30 वाजता धामणगाव पाट येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पाठी आई संगीता चौधरी, वडील बादशाह चौधरी, पत्नी मोनिका चौधरी, मुलगा वेद चौधरी वय 10 महिने आणि एक बहीण कोमल तोरमल. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.